काँग्रेस नेते नाना पटोले बोलतात थेट सवार केंद्र बनलेले अध्यक्ष महाराज आणि राज्याचे महत्वाचे कागद गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत मला राज्याची मला कोणाचं चरित्र माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे मला ते दाखवायचा नाहीये तो विषय नाही अध्यक्ष महाराज मला कोणाचं चरित्र करायचं नाही आहे पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणा मंत्री मोदय तर दाखवून टाकू तुमचं सरकारचं मत असेल तर पण अध्यक्ष महाराज एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधन निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार पण काय चाललेलं आहे अध्यक्ष मोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय नाशिक ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज आणि सरकारने याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीनं तर आम्ही सहन करणार नाही अध्यक्ष महाराज पण अध्यक्ष महाराज जे काय चाललेलं आहे ते फार गंभीर चाललेलं आहे अध्यक्ष महाराज परवा अध्यक्ष महाराज आपल्याला माहित असेल की मी एका मुद्द्यावर आपण सांगितलं की तुम्ही माहिती द्या निकृष्ट दर्जाचा तांदूळ या राज्यामध्ये आपण गरीब लोकांना देतोय तुम्ही म्हणाला मला कागद द्या अजून सरकारकडून आम्हाला त्याची माहिती मिळाली नाही अध्यक्ष महाराज का अधिवेशन संपल्यानंतर सरकार सांगणार आम्हाला गरीब लोकांना अध्यक्ष या अधिवेशनात जे जे निर्देश दिलेले आपल्याला म्हणजे सरकारला या संदर्भात जी निवेदन करायची आहेत ती उद्या अधिवेशन संपण्यापूर्वी ती सर्व निवेदन या सभागृहात होतील असं मी या सभागृहाला आश्वासित करतो त्या निर्णयाला माझा विरोध नाही अध्यक्ष महाराज जे काही ज्वलंत प्रश्न आहेत त्याला या पद्धतीनं आपण ढकलून या पद्धतीनं म्हणत असाल तर अध्यक्ष महाराज त्याला गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे गरिबांच्या दृष्टिकोनातलं महत्वाचा विषय होता अध्यक्ष महाराज आता हे जे ते जे मशीन लावलेली आता रॅशनच्या दुकानामध्ये त्यालाही बोगस अध्यक्ष महाराज ते त्यालाही कॉन्ट्रॅक्टर लावलेले आहेत अध्यक्ष महाराज गरीबाच्या तोंडात घास जात नाही हनी ट्रॅप सारखा मोठा विषय त्याचा सरकार गंभीर नाही अध्यक्ष महाराज आणि मी तुम्हाला मुद्दाहून सांगितलं अध्यक्ष महाराज माझं माहिती आहे नाशिक मंत्रालय आणि ठाणे हे त्याचे केंद्रबिंदू आहेत अध्यक्ष महाराज आणि म्हणून अध्यक्ष महाराज माझी आपल्याला विनंती आहे मला अध्यक्ष गंभीर बाब आहे शासकीय सदस्यांची विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे अध्यक्ष मोदय मी आपल्या अनुमतीने शासकीय सदस्यांची विधेयक आणि ठराव समितीचे अध्यक्ष मोदय बसा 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 ठीक आहे सन्मान्य सदस्य सन्मान्य ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोलेंनी इकडे आज जो मुद्दा उपस्थित केलेला आहे या अधिवेशनात जेवढी निवेदनं करायचे निर्देश शासनाला दिले गेले आहेत ती सर्व निवेदनं उद्या संध्याकाळी सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी शासनाने करावी असे मी सक्त निर्देश परत शासनाला देत आहे एक मिनिट शासनाकडनं याची अक्नॉलेजमेंट कोणी देईल का होय अध्यक्ष नाशिकच हनी ट्रॅपच प्रकरण फार गंभीर आहे राठोड कस होय म्हणू शकतात त्याला <laughs> अध्यक्ष मोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सारख्या दर्जाच्या माणसाने मा, सभागृहाला आणि महाराष्ट्राला आश्वस्त करावं नाशिकच्या हनी ट्रॅपच प्रकरण आहे आपण सांगा तुम्हाला सगळी नावं माहित आहेत का अध्यक्ष महोदय ते सगळ्यांची नाव आहेत अध्यक्ष महोदय आपण या बाबी गांभीर्याने गंबे... घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली आहे चला बस चला आता चला पुढे जाऊ काय करा मी उभा राहिलो राही की तुमची पुढे जाता म्हणून मी उभाच राहत नाही तुम्ही उभे राहिलात की बाकी पुढे जात नाही म्हणून मला बोलायला लागतं बसा